बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापूर येथे आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांची बैठक संपन्न. बैठकीमध्ये नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती जाहीर. दिनांक 28 नोव्हेंबर रोजी शहापूर तालुक्यातील गंगा देवस्थान हॉल येथे आज आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीसाठी प्रमुख अतिथी हरेश वाघे, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य, ठाणे जिल्हा अध्यक्ष काळूराम वाघे, ठाणे जिल्हा सचिव सुनील वाघ, ठाणे जिल्हा महिला प्रमुख ज्योती वाघ, मुरबाड तालुका अध्यक्ष मंगल वाघ, भिवंडी तालुका अध्यक्ष दीपक सवर, राज्य कमिटी सदस्य अनंता मुकणे, सर्व पदाधिकारी, सदस्य व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी ठाणे जिल्हा उपाध्यक्षपदी राजेश पाटील यांची तसेच भिवंडी तालुका सहसचिवपदी बाबू पवार यांची नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आली. तसेच संघटनेच्या विषयी विविध मुद्द्यावर चर्चा करण्यात आली.